तर भाजपच्या संभाव्य मंत्र्यांची नावं पुढारी न्यूजच्या हाती आली आहेत. कोकणामधून रवींद्र चव्हाण, नितेश राणे यांना मंत्रिपद मिळू शकतं. तर इकडे मुंबईमधून मंगलप्रभात लोढा, आशिष शेलार, अतुल भातखळकर यांची नावं मंत्रिपदासाठी चर्चेत आहेत. पश्चिम महाराष्ट्रामधून शिवेंद्रराजे भोसले, गोपीचंद पडळकर, माधुरी मिसाळ यांना मंत्रिपद मिळू शकतं. तर विदर्भात चंद्रशेखर बावनकुळे, संजय कुटे यांना सुद्धा मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. तर तिकडे उत्तर महाराष्ट्रामध्ये गिरीश महाजन, जयकुमार रावल, राधाकृष्ण विखे पाटील यांचं नाव मंत्रिपदासाठी चर्चेत आहे. मराठवाड्यातील पंकजा मुंडे आणि अतुल सावे यांच्या गळ्यामध्ये मंत्रिपदाची माळ पडण्याची शक्यता आहे. तर हे संभाव्य मंत्री नेमके कसे असतील बघूयात. मुंबईमधून मंगलप्रभात लोढा, आशिष शेलार, अतुल भातखळकर यांची नावं चर्चेत आहेत. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये शिवेंद्रराजे भोसले, गोपीचंद पडळकर आणि माधुरी मिसाळ यांची नावं मंत्रिपदासाठी चर्चेत आहेत. उत्तर महाराष्ट्रामध्ये गिरीश महाजन, जयकुमार रावल, राधाकृष्ण विखे पाटील यांना मंत्रिपद दिलं जाऊ शकतं. कोकणातून रवींद्र चव्हाण आणि नितेश राणे ही दोन नावं मंत्रिपदासाठी चर्चेत आहेत. तर विदर्भात चंद्रशेखर बावनकुळे आणि संजय कुटे यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडू शकते. मराठवाड्यामधून मंत्रिपदासाठी पंकजा मुंडे आणि अतुल सावे यांचं नाव चर्चेत असल्याचं कळतंय.